नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त गरमागरम असे ज्वारीच्या पिठाचे भरपूर भाज्या घालून धिरडे कसे करायचे ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात, पौष्टिक देखील आहेत. छान मस्त खुसखुशीत कुरकुरीत ही धिरडी बनवून तयार होतात. सकाळच्या नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी अगदीच तुम्ही करू शकता. लहान मुलांना सुद्धा अगदीच देऊ शकता. भरपूर साऱ्या यामध्ये मी भाज्या घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे अतिशय पौष्टिक देखील आहेत. बघू शकाल जाळीदार झालेले आहेत, जरूर करून बघा. तर सुरुवात करूयात. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. तर इथे एक बोल घेतलाय, यामध्ये आपल्याला एक वाटी ज्वारीचं पीठ घालायचं. त्यानंतर इथे दोन चमचे इथे मी बारीक रवा घेतलाय. जाड रव्याचा अजिबातही वापर नाही करायचा, बारीक रवाच घ्यायचा. दोन चमचे बारीक रवा यामध्ये घातला. त्यानंतर यामध्ये आता पाव चमचा हळद घालायची, रंग सुंदर येतो म्हणून घातलेली आहे. चवीनुसार यामध्ये लाल तिखट घालायचं. त्यानंतर एक चमचाभर इथे धन्याची पूड घालतीये. त्यानंतर यामध्ये आपल्याला साधारण अर्धा चमचा जिरे घालायचेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. ओवा हातावरती असा क्रश करून घालायचा म्हणजे त्याची चव छान उतरते. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे आपल्याला पांढरे तीळ घालायचेत. तीळ थोडेसे जास्ती घाला, चव छान उतरते. आता हे सर्व घालून झालं की एकदा संपूर्ण मिक्स करून घेऊयात. आता इथे काही भाज्या घेतल्यात, तर यामध्ये बारीक चिरलेली मेथी, त्याच्यानंतर खिसून घेतलेलं गाजर, एक बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची आणि टोमॅटो घेतले. आता या सर्व भाज्या यामध्ये घालूयात. एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातला. दोन ते तीन हिरव्या मिरच्या यामध्ये बारीक चिरून घालायच्या. खिसून घेतलेलं यामध्ये गाजर मी घालतीये साधारण पाव वाटी. त्यानंतर अर्धी वाटी यामध्ये आपल्याला ताजी मेथी निवडून स्वच्छ धुवून ती मी बारीक चिरून घेतली आहे, ती घातली. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. त्यानंतर कोथिंबीर घालायची. हे सर्व सुरुवातीला मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. मस्त भरपूर साऱ्या भाज्या आहेत म्हणून अतिशय पौष्टिक नाश्ता आहे. आता इथे ज्या वाटीने ज्वारीचं पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलंय. यामधलं अर्ध पाणी यामध्ये सुरुवातीला घातलं. मिक्स करून घेऊयात. आता हे बॅटर थोडंसं दाटसर आहे, यामध्ये उरलेलं पाणी घातलं, मिक्स करून घेऊयात. आणि एक आपल्याला छान अशी रनी कन्सिस्टन्सीचं हे बॅटर बनवून तयार करायचं आहे. आता अजून यामध्ये पाणी लागणार आहे, त्यामुळे अजून एक वाटीभर पाणी घेतलं, यामधलं अर्ध पाणी यामध्ये घालून घेतलं, मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. अजून थोडंसं यामध्ये पाणी घातलं तर साधारण मला इथे दोन वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी इथे मला लागलेलं आहे. तर बघू शकाल अशा पद्धतीचं हे बॅटर बनवून तयार झालं.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. छान असं रनी कन्सिस्टन्सीचं हे बॅटर इथे बनवून तयार झालं. आता यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला पिळून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याची धिरड्यांची चव अतिशय चटपटीत लागते. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित मस्त. तर आता यावरती झाकण ठेवायचं आणि दहा मिनटं बाजूला मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. आता गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी ठेवला. पॅन छान कडकडीत गरम करून घ्यायचा. यामध्ये अर्धा पळी फक्त आपल्याला तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं. तेल व्यवस्थित पसरवून झालं, तवा छान गरम झाला, पॅन छान गरम कडकडीत गरम झाला की हे बॅटर बुडापासून अशा पद्धतीने व्यवस्थित ढवळून घ्यायचे. बघू शकाल अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी तुमच्या बॅटरची इथे बनवून तयार झाली पाहिजे. मस्त सरसरीत हे बॅटर बनवून तयार झालं. आता सुरुवातीला हे बॅटर कडेने थोडंसं सोडून घेऊयात, नंतर मग थोडंसं मध्यभागी सोडून घ्यायचं. छान अशी पातळ पातळ धिरडी यामध्ये आपल्याला सोडून घ्यायची. मस्त. आता ही साईड व्यवस्थित भाजून घेऊयात. आता एक साईड व्यवस्थित भाजून झाली की हे जे धिरडं आपण केलंय ते पलटवून घेऊयात. वा, जबरदस्त, काय सुरेख रंग आलाय बघू शकाल आणि जाळी बघू शकाल काय सुरेख पडलेली आहे. त्याच्यामुळे तवा किंवा पॅन छान कडकडीत गरम असणं अतिशय गरजेचं आहे, तरच धिरड्यांना जाळी सुंदर पडते. आता ही साईडसुद्धा छान भाजून झाली की परत एकदा पलटवून घेऊयात. मस्त. तर बघू शकाल भरपूर भाज्या घातलेलं हे धिरडं आपलं बनवून तयार झालं. दोन्ही साईडनी छान खरपूस भाजून घेतलं. अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घ्यायचं जेणेकरून ते सॉगी होणार नाही. आता अशाच पद्धतीने सर्व धिरडी आपल्याला इथे बनवून तयार करायची. पॅन छान कडकडीत गरम करायचा, तेल ब्रश करून घ्यायचं आणि छान असं पातळसर धिरडं यावरती सोडून घ्यायचं. मस्त बघू शकाल काय सुंदर जाळी पडतीये धिरड्यांना. एक साईड व्यवस्थित आता भाजून झाली की परत एकदा पलटवून घ्यायचं आणि छान असं खरपूस दोन्ही साईडनी हे धिरडं भाजून घ्यायचं. तर बघू शकाल रंग टेक्स्चर काय सुरेख आलेला आहे, जाळी सुंदर पडलेली आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी हेल्दी ऑप्शन आहे, तुम्हाला नक्की करून बघा अशा पद्धतीने. तर बघू शकाल अशा पद्धतीने सर्व धिरडी बनवून तयार केली, छान सुरेख जाळी पडली आहे. जरूर अशा पद्धतीने ही धिरडी करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.